मम्मा नको ना.
सानूला बघा ऑलरेडी दात आलाय <laughs> मागे आणि हा पुढे सरकलाय, पडायला आलाय.
शो.
फर्स्ट टीथ ॲक्च्युली 7 वर्षानंतर पडतो ना. तिचं कसं काय पण एवढा लवकर काय माहिती. <laughs>
पण तिचा दात आला पण ऑलरेडी ना, पडला थोडी आहे.
हां.
त्यामुळे तिला असं काही वाटणार नाही. थांब, मी करतो हेल्प करतो.
<laughs> नको नको.
नको ना, तू जास्त जोरात करेल.
<laughs>
असं.
कट कट कट.
मम्मा रक्त येते.
अरे ते रक्त काय नसतं, ते खराब रक्त असतं, लगेच हे होतं.
येऊ दे, रक्त येऊ दे.
आ.
ये निघाला निघाला निघाला,
ते त्यात नको ना खाली जायचं खाली नाही तर. हा काढा आता, हळूच काढ, हळूच वड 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 वड.
अख्खा निघाला. हा
राहू दे, राहू दे, काढतो. रक्त येऊ दे बाबू, ते हे असतं, ते लगेच स्टॉप होणार.
लगेच स्टॉप होतं बाळा ते.
ते दात निघाला की लगेच स्टॉप होतं बाबू.
बघू बघू.
आता कशी दिसती?
ई. <laughs>
दात आहे किती भारी वाटतंय.
बघू टीथ बघू, टीथ बघू.
इकर इकडे.
तो तो
तसं नाही, असं असं दाखवायचं असं.
आता मी एक्सप्लोर करू शकते याला. मी याला पेंट करू शकते का?
ह्याच्यात ठेव.
मोठी झालं मी ह्याला पेंट करणार.
कसा टीथ आहे. <laughs> आणि ऑलरेडी एक आलाय बघू, ऑलरेडी एक येऊन बसलाय. टीथ पडल्यासारखा पण नाही वाटत आहे.
आहा.
हॅपी. <laughs>